Hey guys, good morning. I hope की तुम्ही सर्व ठीकच असाल. तर गाईस, आज काय आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये सर्व समजेलच, तर मी तुम्हाला एंडिंगमध्ये सर्व सांगतो. पहिले आपण जायचं आहे बाहेर, तर चला पहिले आपले केस सेट करून येऊया. तर तुम्हाला भेटतो मी सलूनमध्ये जाऊन. आणि आपला ब्लॉग खूपच म्हणजे स्पेशल असणार आहे आज आपल्यासाठी, माझ्यासाठी खूपच स्पेशल ब्लॉग आहे. आणि आज माझा दिवस पण खूप स्पेशल आहे. आणि आत्ताच फ्रेश, म्हणजे अजून आंघोळ बाकी आहे, चहा पाणी झाली आणि आता आपले जे काही काम आहे, म्हणजे काम आता काही नाही आहे, पण फक्त चला आता थोडं लुक बदलून येऊया, फेस बदलून येऊया. तर गाईज, बघू शकता, आत्ताच आता मी केस कापून घरी आलो आहे आणि आता आपण आंघोळ करतो, मग तुम्हाला भेटतो ब्लॉगमध्ये. लुक कसा वाटतोय बघू सांगा तुम्ही कमेंटमध्ये. गाडीचा पूर्णच काढून टाकली आणि मूच तर काही आपल्याला येत नाही. केस एक नंबर कापले, वरचे फक्त सेट केले आहे आणि आजूबाजून असं केलं आहे. तर आपल्या ब्लॉग बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला मी फ्रेश होऊन सांगतो माझ्यासाठी आज काय स्पेशल दिवस आहे ते फ्रेश म्हणून सांगतो तुम्हाला. तोपर्यंत बने राहा, वेट करा. तर गाईस, बघू शकता मी आता फ्रेश झालोय आणि राडा तर झालाच पाहिजे, कारण गाईस आज आहे आपला बड्डे आणि बड्डेच्या दिवशी राडा करणार नाही तर कधी करणार? तर आज आहे आपला वाढदिवस आणि ज्यांनी ज्यांनी विश केलं त्यांचा खूप खूप धन्यवाद. आणि अजून मी काही टाकलं नाही, पण आज आहे आपला वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्तच साऊंड लावला आहे, मिनी साऊंड आहे. आणि बघू शकता असे कपडे आपण वेअर केले आहे, जीन्स पॅन्ट आणि शर्ट आहे. आणि हा ब्लॉग पूर्ण वाढदिवसाचा, पूर्ण ब्लॉग हा आपल्या वाढदिवसाचा राहणार आहे. आणि सबस्क्राईब करा. हो हे गाईस, तर आत्ताच मी धाब्यावर आलो आहे फ्रेश व्हायला आणि मस्त प्रकारे फ्रेश व्हायला आलो आहे. पहिले केस सेट करून घेतो. आणि आमच्या इकडे तर खूप गरमी आहे गाईस, गुजरातला अशी गरमी आहे बोलून काय की आपला वाढदिवस होता आज, होता म्हणजे आहे अजून पण. संध्याकाळचे 7 वाजू राहिले, अजून हाही वाढदिवस.
आणि बोलायचा मुद्दा फक्त एवढाच आहे की आजकालचा जमाना माहिती नाही कसं झालं आहे. जमाना म्हणजे सांगाय म्हणजे बोलायचं आता तुमच्यासमोर काय लपवावं, म्हणजे तुम्हाला काय लपवू तुमच्यासमोर, तर तुम्हाला जे काही आहे ते क्लिअर सांगूनच देतो आता. तुम्हाला पण खरी लाईफ माहिती पडली पाहिजे ना पोरांची, तर तुम्हाला पण खरं सांगतो. तर गाईस, उद्या मला खूप म्हणजे न उद्या 8 तारीख होती, मला खूप उत्सुकता होती की आज माझा बड्डे आहे, आज माझा वाढदिवस आहे. आणि खूप लोक म्हणजे खूप माझे मित्र लोक माझी स्टोरी वगैरे टाकेन इंस्टाग्रामवर, मला विश करीन, ते करीन, सर्व करीन. तर त्यांनी विश तर लांबची गोष्ट राहिली गाईस, पण त्यांनी धर विचारला पण नाही की भावा आज तुझा वाढदिवस आहे का, तसं काही की भावा तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, असं काही नाही. काऊन मित्रांनो, मी फक्त कसं आहे, मी काय मुळं मागं पडेल आहे तुम्हाला पण सांगतो, सर्वांना माहिती पडलंच पाहिजे आता. तर मी याच्याच मुळे मागं पडेल आहे, आपल्याकडे पैसा नाही आहे गाईस, पैशामुळं मागं आहे. काही दिवस माझी वेळ खराब होती, लय खराब होती. माझ्याकडं ब्लॉग बनवायला मोबाईल नव्हता. थोडे दिवस मी शूट केला मम्मीच्या फोनमध्ये, मग मामाच्या गावाला गेलो. मग खुशी खुशी मला मोबाईल घेऊन दिला माझ्या आजोबांनी. खुशी खुशी मला मोबाईल घेऊन दिला की काम खुशी खुशी मोबाईल घेऊन दिला आहे की नाही बा पोरगं काहीतरी करतंय. आणि त्यांनी मला एक शब्द पण दिले की तू तुझ्या आईवडिलांची जिंदगी बदल. हा शब्द खूप इम्पॉर्टंट आहे गाईस. परत एकदा तुम्हाला सांगतो, मला माझ्या आईवडिलांची लाईफ पूर्ण बदलायची आहे. मला एकट्याला पूर्ण माझे म्हणजे आमचे सगळे क्लिअर सांगूनच देतो आता. आमच्या गाईज, गेल्या वर्षी माझा एवढा मोठा मित्र परिवार होता. गेल्या वर्षी 2022, 23 आणि 24मध्ये खूप मी बाहेर फिरलो, मित्रांमध्ये खूप राहिलो, मित्रांसंग फिरलो हिरलो. हां, तेव्हा पैसा मी दाखवत होतो, पण एक वेळ अशी आली की माझ्याकडे काहीच नाही राहिलं आणि माझे सर्व पैसे पण संपले होते, पैसे पण नव्हते. तर आणि त्याच्यानंतर मित्रांनी खरी म्हणजे मित्रांनी माझ्या मित्रांनी खरी दोस्ती दाखवून दिली. हो, एवढं गरीब आहे, याचं काय, याच्याकडे काय नाही, म्हणून मग त्यांनी मला भाव देणं सोडून दिलं. क्लिअर बोलतोय. दोस्ती ठेवते बोलायचा मुद्दा फक्त दोस्ती म्हणजे हा मित्र हाय आहे समोर भेटलो भेटलो तर बोलते ते दोन शब्द बोलायला कोणाला काय जाणार आहे, पण मनामधून बोला ना क्लिअर मनापासून, तर ते तसं मनापासून नाही बोलत गाईस. आणि आज गेल्या वर्षी ज्या पोरांनी माझी स्टोरी टाकली होती वाढदिवसाची, माझ्या बर्थडेची वाढदिवसाची, तर त्याच्यातल्या एकाने पण आज माझ्या वाढदिवसानिमित्त स्टोरी नाही टाकली. मला त्या बातचा गम नाही की त्यांनी माझी स्टोरी नाही टाकली. मी त्यांच्यासाठी कुठं कमी पडलो ते बाटीचं मला जास्त हे होऊ राहिलं. आता एक मित्र असा आहे की मी त्याच्या सुखादुःखात सर्व याच्यामध्ये त्याच्या संग होतो, त्याच्या सर्व बाबतीमध्ये मी संग होतो. इथपर्यंत की त्याच्या गरिबी मी खूप म्हणजे जवळचे झालतो त्याच्या. त्या भावाने पण स्टोरी बघितली, माझा वाढदिवस आहे सर्व आहे, त्या भाईनं पण स्टोरी नाही टाकली. तर तुम्ही असे मित्रांसाठी बोलायला का नाही होत? जे ते क्लिअरच बोलतो मी. मग ते क्लिअर बोलायला कधी घाबरत नाही मी. जे ते तोंडावर बोलायचं, पाठीमागे बोलायची सवय आपल्याला नाही बाबा. तर जाऊ द्या सोडा. आणि खुशी मला हाई आहे, माझा वाढदिवस हाई आहे. माझ्या आईवडील मला बाकी काय नाही, आईवडीलच पाहिजे ना सुखाचा दिवस, खुशी आनंदाच्या दिवशी आईवडीलच आपले संगती पाहिजे. तर हाई आहे आईवडील, हाई संग, त्यांची काय गरज नाही. त्यांच्या स्टोरीना मी काही स्टार तर नाही बनणार, पण ह्या बाबतीचा मला गम पडला की मी त्यांच्यासाठी एवढं करूनही त्यांनी माझ्यासाठी काहीच नाही केलं. ही बात गाईस मी तुम्हाला सांगतो, रात्री मी माझा बड्डे म्हणून मी 12 वाजता लोक जागलो गाईस, 12:30 1, निदान एकाच्या पण 20 नाही आली. गम या बातीचे कुठे कमी पडलो मी. सकाळी बघितलं कोणाची 20 नाही आली. मग पहिला फोन कोणाचा, मामाचा आला. आपले ते आपलेच जाते ना, किती केलं तर 20 तर करणार आहे. मग नंतर मग मामाच्या मुलगाने स्टोरी टाकली, मग त्यांना माहीत पडलं की नाही आज याचा बड्डे. तर तुम्ही सांगा, बड्डे हाय आहे, स्टोरी बघताय तर निदान एक छोटासा मेसेज किंवा हॅपी बर्थडे भाऊ ते तर करायला पाहिजे ना. तसं काहीच नाही. जर तर सोडा, जाऊ द्या आता. आपला ब्लॉग इथेच एंड करतो. आणि मला बड्डेचा विश नको आहे तुमच्याकडून, फक्त एकच आशा आहे, I hope की तुम्ही सर्व मला लवकर यूट्यूबवर तुमचं प्रेम द्या आणि लवकर माझे सबस्क्रायबर वाढवा. फक्त एवढी माझी इच्छा आहे. आणि मी त्यांना पण दाखवून देईन की माझी वेळ कशी होती आणि आता कशी आहे. तर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि एवढं प्रेम दाखवा की आपले लवकरात लवकर 500 सबस्क्रायबर झाले पाहिजे, असं प्रेम दाखवा. धन्यवाद. चला, भेटूया असं नवीन तडकते फडकते ब्लॉग संग.